जीवनात जर काही मिळवायचं असेल तर सर्वात आधी तुमचं लक्ष निश्चित करा. असाच निश्चय करून आपलं स्वप्न साकार करून दाखवलेलं आहे श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे भक्त आणि लातूरचे मराठमोळे सुनील दादा यांनी. मी तर महाराजांचा आशीर्वाद घेऊन माझ्या कामाला सुरुवात केलेली आहे. कल्याण टेक्सटाईलला तुम्हाला साड्या मिळणार आहेत 35 रुपयापासून आणि 35, 50, 100, 150, 200, 250 ते 35,000पर्यंत. घरची गृहिणी असू दे किंवा ऑफिसमध्ये जाणाऱ्या महिला असू दे, प्रत्येकांना आपल्या आवडतीच्या साड्या मिळणार आहेत या एकाच दुकानामध्ये आणि ते पण एकदम रिझनेबल रेटमध्ये. लग्न सराई सुरू झालेली आहे आणि लग्न सराईसाठी जर बस्ता कुठून घ्यायचा विचार करत असाल तर नक्की तुम्ही कल्याण टेक्सटाईलला व्हिजिट करा. त्यांच्याकडे तुम्हाला एकदम रिझनेबल रेटमध्ये आणि जास्त कलर क्वांटिटीमध्ये तुम्हाला इथे साड्या अवेलेबल होणार आहेत. लग्न तुमच्या मुलीचं असो किंवा मुलाचं किंवा काकाचं असो किंवा मामाचं, सगळ्यांना साजेल असे उत्तम प्रकारच्या आकर्षित साड्या तुम्हाला इथे मिळणार आहेत. लग्नातला सगळ्यात महत्वाचा कार्यक्रम म्हणजे हळद आणि हळदीच्या वेळेला जर तुम्हाला सेम रंगाच्या आणि सेम पॅटर्नच्या साड्या हव्या असतील तर तुम्हाला इथे बल्क क्वांटिटीमध्ये साड्या मिळून जातील. हळदी कुंकवासाठी जर तुम्हाला चंद्रकोर पॅटर्न मध्ये साड्या हव्या असेल, ते पण एकदम रिझनेबल रेटमध्ये, तर इथे 250 रुपयापासून आपले चंद्रकोर पॅटर्न चालू होत आहे. तुम्ही बघितलात कलर किती बेस्ट आहे. प्रत्येक महिलेला वाटतं की लग्न समारंभात गेल्यावरती सगळ्यांचं लक्ष आपल्याकडे जावं. जर तुम्ही असा विचार करत असाल तर नक्की 500 रुपयाची साडी घ्या. बघा तुम्ही, कलर किती जबरदस्त दिसतात ते. यांच्याकडे एवढे कलर अवेलेबल आहेत ना की तुम्हाला नक्की आवडतील. कल्याण टेक्सटाईल मध्ये तुम्हाला सेम डिझाईनचे वेगवेगळ्या कलर मध्ये बल्क मध्ये साड्या अवेलेबल होतील. बघितलं तुम्ही, इथे किती वेगवेगळे कलर आहेत पण डिझाईन सेम आहे. तशीच ही साडी पण आहे. तुम्ही बघितलात, कॉटन मध्ये पण तुम्हाला हलकी फुलकी जर साडी वेअर करायची असेल तर तुम्हाला या साड्या बेस्ट आहेत. तसंच काटा पदराच्या साडीमध्ये जर चंद्रकोर शोधत असाल तर कलर व्हरायटी बघा दादांकडे किती आहे ती. साड्यांचे इतके वेगवेगळे आकर्षित कलर बघून मी तर अक्षरशः साड्यांच्या प्रेमातच पडलेले. मला सगळ्याच साड्या आवडल्या. लग्नामध्ये नवरीसाठी किंवा नवरीच्या आईसाठी, नवऱ्याच्या आईसाठी, नवऱ्याच्या बहिणीसाठी जर तुम्हाला कॉपर पॅटर्न मध्ये साड्या हव्या असेल तर इथे वेगवेगळे रंग त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. तुम्हाला इथे नवरीचे भरजरी शालू पण मिळणार आहेत. कमी रेट पासून ते जास्त रेट पर्यंत ह्यांच्याकडे सगळ्या प्रकारचे शालू अवेलेबल आहेत. साडीची डिझाईनच इतकी बेस्ट होती की मला सगळ्यात जास्त आवडली. तसेच साडीचे पदर बघा तुम्ही आणि साडींचे कलर बघा. ओ हो हो, 101 साड्या बघून मी तर प्रेमात पडले. तसेच यांच्याकडे केरळ सिल्क पण मिळणार आहे. केरळ सिल्क साडी ही वेअर करायला एकदम सॉफ्ट पण भरलेला पदर आणि भरलेली बॉर्डर. अशी साडी जर तुम्ही लग्नात वेअर कराल ना तर सगळ्यांचं लक्ष फक्त तुमच्याचकडे जाणार आहे. पण आपल्याला या साड्या मिळणार आहेत एकदम रिझनेबल रेटमध्ये. कोणत्याही महिलेला किंवा गृहिणीला जर घर बसल्या व्यवसाय चालू करायचा असेल तर तुम्ही ह्यांच्याकडून होलसेल रेटमध्ये साड्या विकत घेऊन स्वतःचा व्यवसाय चालू करू शकता. दादांनी लहान वयातच छोटी मोठी नोकरी करून संघर्ष करत करत आपलं हे स्वप्न पूर्ण केलेलं आहे. या त्यांच्या कल्याण टेक्सटाईल मध्ये लोक लांबून लांबून येतात ते साड्या घेण्यासाठी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी. व्हॅलेंटाईन्स डे, महाशिवरात्री, हळदी कुंकू, लग्न समारंभ किंवा कोणताही कार्यक्रम असू दे, तुम्हालाही अशा भन्नाट साड्या हव्या असतील तर खाली दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करून तुम्ही तुमच्या आवडतीची साडी इथे मागवू शकता. चिंतामणी कलरचा शालू तर दादांनी मला नेसवला आहे. शालू नेसल्यावरती तर मला असं वाटलं की माझंच लग्न आहे, पण एवढा बेस्ट शालू होता. अशाच आकर्षित आणि उत्तम रंगाच्या साड्या जर तुम्हाला रिझनेबल रेटमध्ये हव्या असतील तर वाट कसली बघताय? लवकरात लवकर या कल्याण टेक्सटाईलला.